मी गजानन पटवर्धन, राहणार सांगली. आज आणीबाणी ह्या दिवशी डिक्लेअर झाली ती, त्याला आज पन्नास वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्तानं जिल्हाधिकारी साहेबांनी आज आमच्या सगळ्या लोकतंत्र सेनानीचा सत्कार केला. मी त्यावेळेला संघामध्ये होतो, शाखेमध्ये होतो आणि त्यावेळेला आमच्या काही गुप्त बैठका व्हायच्या. त्यावेळेला आणीबाणी डिक्लेअर झाली ती पंच्याहत्तर साली, त्यावेळेला मी वीस वर्षाचा होतो आणि त्या मीटिंगमध्ये आम्हाला असं कळलं की आपल्याला आणीबाणी विरोधात आपल्याला उठाव करायचा आहे. या माध्यमातून मग आम्ही एक पाच सहा जणांचा ग्रुप करून त्या निमित्तानं मग आम्ही असे बाहेर पडलो होतो. अर्थात मी पहिल्यांदा मी हातात झेंडा धरला होता आणि माझ्या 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 जवळजवळ एक सहा सात जण आमचे लोकतंत्र सेनानीवाले होते माझ्याबरोबर. आणि तो आम्ही मग आम्ही अर्थात ॲक्च्युली इंदिरा गांधींच्या विरोधात आम्ही घोषणा देत होतो. ते घोषणा देताना ते पोलीस डिपार्टमेंटला हे कळलं आणि मग त्यांनी आम्हाला अटक केली त्यावेळेला आणि आम्हाला मग जेलमध्ये आम्हाला टाकण्यात आलं. अर्थात आमच्या जवळजवळ ते ही आणीबाणी जवळ पंच्याहत्तर ते सत्याहत्तर सत्याहत्तरच्या एंडपर्यंत साधारण होते, दोन अडीच वर्षे होते. पण आम्हाला असं वाटलं की आम्हाला काहीतरी आरोपी म्हणून आम्हाला त्यांनी ते हे केलं असेल, पण तसं आम्हाला त्याच्याले राजकीय सुरक्षा कायदा ह्या अंतर्गत आम्हाला त्यांनी अटक केली होती आणि आम्ही इंदिरा गांधींच्या विरोधात उठाव केला होता. त्यामुळं आम्हाला अशामुळं आम्हाला आम्हाला अटक केली होती आणि मी जवळजवळ बारा दिवस या सांगली जेलमध्ये होतो. त्यावेळेला जेलमधलं आयुष्य काय होतं, काय असतं ते आम्हाला त्यावेळेला आम्हाला कळलं. आम्ही त्यावेळेला आरोपी म्हणून नव्हतो, इतर आरोपींसारखं आमची वागणूक तशी नव्हती. आम्हाला घरातनं जेवण वगैरे यायचं आणि आम्ही व्यवस्थित असायचं, पण आमचा राजकीय कैदी असल्यामुळं आमचं जीवन त्यावेळेला चांगलं होत गेलं. पण आम्हाला त्यावेळेला कळलं की जेलमध्ये काय काय म्हणजे घटना घडत असतात ते आम्हाला प्रत्यक्ष त्यावेळेला बघायला मिळाल्या. आणि मग आणीबाणी विरोधात आम्ही हा उठाव केल्यामुळं आम्हाला हा आज भाजप सरकार जे आत्ता आत्ता जे आहे ते आता देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली हे चालू आहे. ते आम्हाला आज आम्हाला सुखकर जीवन आम्हाला मिळते. आम्हाला महिन्याला मानधन आम्हाला मिळतं. आता त्याच्यामध्ये मानधनात फडणवीस सरकारने वाढ केलेली आहे, ती पण आम्हाला मिळेल. आणि तसं बघायला गेलं तर हे मानधन म्हणजे ते तसं बघायला तर हे पेन्शनच म्हणायची, पण आम्ही त्याला लोकतंत्र सेनानीचं मानधन म्हणून आम्ही त्याला म्हणतो आम्ही त्याला.